आणि कसे आहेत? आता इथं थोडस गाव द्या, थोडं जड जातंय, पण आपली सेवा संपण्यातच आहे. प्रभू रामचंद्र भगवंत 11,000 वर्ष या भूतलावर राजा म्हणून राहिले, परंतु शरीर कसं होतं? तरुण होतं, रूप संपन्न होते, सुकुमार, सु म्हणजे चांगले, एक धडधाकट शरीराची प्रभू रामचंद्र भगवान शरीरयष्टी होती. महाबल पुंडरीक, डोळे कसे होते? कमळासारखे होते. विशाला चिर कृष्ण जिनंब फलमूळ आशिनो जाणतो. आहार कसा होता? फळमूळ कंदमूळ खाणारे प्रभू रामचंद्र भगवंत होते. तापसो तपस्वी होते आणि ब्रह्मचारीनो ब्रह्मचर्याचं पालन करणारे होते. सीतादेवी सोबत सीतादेवीची अग्निपरीक्षा झाल्यानंतर रावणाच्या लंकेमधून सीतादेवीला सोडवल्यानंतर तो प्रसंग काही दिवसच प्रभू रामचंद्र भगवंत सीता आई सोबत एक पती पत्नी सारखे राहिले. आणि नंतर ती कथा आपल्याला माहिती आहे, धोबीने धोबन धमकाई, रामचंद्र ने यह सुन पाई, वन में सीता भेजी राम पतित पावन सीताराम. मग वनामध्ये गेल्यानंतर वाल्मिकी आश्रम मध्ये आल्यानंतर सीतादेवीला लव अंकुश हे दोन मुलं होतात. हे रामायणच्या कथा तुम्हाला माहिती आहे, ते आपल्याला आता सांगायला वेळ पण नाही. आणि आता तुम्हाला माहिती आहे असं आपण गृहीत धरून, कारण की हे चरित्र ऐकल्यानंतर कसं आहे, मानवाचा आत्मोद्धार होतो. रामेती राम भद्रेती रामचंद्रेती वा स्मरण नरोन लिप्यते पापेर भुक्ती मुक्तींचे विंदती. भक्ती करण्याची ओढ राम राम म्हणल्याने लागते. म्हणून आपले जुनं ते सोनं आहे. लोक एकमेकांना भेटल्यावर राम राम घालतात, पण दुर्दैव असं आहे महाराज, समाजामध्ये वावरत असताना काही गुतेला असलं की माणूस वाकून राम राम घालतो महाराज, आणि काही काम जर नसेल ते राम राम बी अशा पद्धतीने घालतो. अरे तू इतकं काय धावपळ करून राहिला भल्या माणसा. विठ्ठल विठ्ठल.